जे माजी संचालक होते यांच्या विरोधात सत्ताधारी होते, त्या काळातला एकही संचालक तुम्हाला या आंदोलनाला पाठिंबा देत नाही.
हां. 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 आम्हाला कुठल्याच राजकीय नेत्याने दिलेलं नाही, संचालकाने बी नाही, कुणीच दिलेलं नाही, कुणीच दिलेलं नाही.
आणि भेट घेणे त्यांची गरज आहे, कारण ते त्यांना समाजाशी किंवा जनतेशी त्यांचा संबंध आहे. त्यांना उद्या मतदान आम्हाला, आम्ही कारखान्याचे सभासद आहे, पंढरपूरचा नागरिक आहे, त्यांना कुठं ना कुठं आम्ही मतदान करणारच की. त्यांनी उलट येऊन भेटायलाच पाहिजे होतं सगळ्यांनी.
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
हा,
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता?
का आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला काय पुढची गोष्ट करायची, पाऊल उचलायचं ते आम्ही उचलणार.
बरं, अजून एक महत्वाचा प्रश्न आहे.
हा,
विठ्ठल साखर कारखाना बरेच वर्षे बंद होता. शेतकरी सभासद अतिशय अडचणीत काळजी होते. जी कारखाना बंद पडलेला होता तो कारखाना अभिजित पाटलांनी चालू केलाय, कर्ज घेऊन का होईना चालू केलाय. त्याच्या संदर्भात तुम्हाला काय,
आता त्या संदर्भात थांबा, अण्णा तुम्ही बोला ना.
एक मिनिट ना, एक मिनिट काका, आता ही ऑफ रेकॉर्ड राहू द्या,
त्याच्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय आहे?
हां,
ऑफ रेकॉर्ड ठेवा. कर्ज अगोदरच्या संचालक मंडळाला कर्ज मिळू नये म्हणून कुणी प्रयत्न केले? आता ह्यांना कर्ज मिळाले म्हणून आम्ही पैसे मागतोय. आम्ही तिथं पैसे मिळत होते, कारखाना चालू नव्हता.
नाही, माझा प्रश्न तसा नाहीये.
नाही भाऊ,
माझा प्रश्न असा आहे, कारखाना बंद होता, आता कारखाना चालू झालाय, शेतकरी सभासदामधून समाधान व्यक्त होत आहे. एक माजी कामगार म्हणून तुम्ही सोन्याचे दिवस बघितले त्या कारखान्याचे, ते दिवस आता पुन्हा आणण्याचा प्रयत्न अभिजित पाटील करत आहेत. त्याच्या संदर्भात तुम्ही एक माजी शेतकरी कामगार म्हणून शेतकऱ्यांचा राजवाडा वाचवण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नासंदर्भात काय सांगाल?
आम्हाला असं वाटतंय माननीय चेअरमन साहेबांनी कारखाना चालू केल्याबद्दल ह्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. परंतु पाठीमागची साखर 1,09,000 पोती होती आणि मोलासेस होतं. साधारण 38 ते 40 कोटीचं तो म्हणतो मटेरियल समजा चालू होतं, म्हणजे अगोदर शिल्लक होतं, ती विकून अधिक त्यांनी किती पैसे घातले, कुणाकुणं आणले, काय केले त्यांना माहिती, त्याबद्दल आम्ही समाधानी आहे तुम्हाला.